तेव्हा का गजर वाजला, तुम्हाला उठवायला गजर वाजला बघा. गजर कशा करता वाजतो? सकाळी माणसांना उठवायला. मी आता उद्याच्या 15 तारखेला तुम्हाला उठवायला आलोय. ही गजर वाजून या घड्याळाला बटन दाबायचं. घड्याळाला तुम्ही इतरांची बटन दाबून बघितलंय, एकदा माझ्या घड्याळाचं बटन दाबून बघा मी काय करतो. कारण मी पुण्याचा आहे, तुम्ही पुण्याचा आहे, माझंही घर पुण्यामध्ये आहे, तुमचंही घर पुण्यामध्ये आहे. जे बरं वाईट व्हायचं ते तुमचं माझं पुण्यात होणार आहे. आपल्याला वाईट करायचं नाही, आपल्याला चांगलं करायचं आहे. आपल्याला नवीन पिढीला योग्य दिशेने न्यायचं आहे. इथले ड्रग्ज वगैरे जे प्रकार चाललेत किंवा रात्री अपरात्री इथं जे गोष्टी घडतायत त्या गोष्टी घडत असताना त्या थांबवायच्यात. तिथं मला अनेकांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, हे आपण करू शकतो. त्याच्यामध्ये नाही कुणी करायला मदत केली तर आम्ही त्यांच्यावर केस करू की सरकारी कामामध्ये व्यत्यय आणला एकदा केस करू, परत आणला तर दुसऱ्यांदा केस करू, परत आणला तर तिसऱ्यांदा केस करू, सरकारी कामात अडथळा आणला परत चौथ्यांदा केस करू, आणि चारही केस करून त्याचे मस्तवालपणा त्यांनी तसाच दाखवला, त्याला मस्ती आलेली असेल तर पाचव्या वेळी त्याला मकोका लावू आणि त्यांचे बंदोबस्त करू. हे कायद्याने करता येतं. 4 केसेस झाल्यानंतर त्याचा जर घमेंड जिरली नाही, त्याची मस्ती जिरली नाही, तो असंच लोकांना त्रास देत राहिला, असंच खेळखंडोबा करत राहिला तर त्यांना मकोका लावता येतो. ते लावून बंदोबस्त केला ना तर मी मी म्हणणारी माणसं सुतासारखी सरळ चालतात. हे देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या.